सध्या अनेक क्षेत्रांमध्ये प्रगतशील असणाऱ्या देशांमध्ये आजही अनेक सोयीसुविधा आणि शासनाच्या मिळणाऱ्या संधी यापासून गोरगरीब जनता किंवा सामान्य जनता ही वंचित राहिलेली आपण पाहतो. मात्र काही सुज्ञ नागरिक या गोष्टीचं भान ठेवून शहरांमध्ये किंवा गावांमध्ये असलेल्या सोयीसुविधा गोरगरीब लोकांपर्यंत कशा पद्धतीनं पोहोचाव्यात यासाठी सतत कार्यशील असलेलं आपल्याला निदर्शनास येतं. छोट्या गावांमध्ये राहणाऱ्या सामान्य जनतेपर्यंत आरोग्य क्षेत्रातील काही सोयी सुविधा पुरेशा प्रमाणात उपलब्ध नसल्यानं ही जनता अनेक वेळा अडचणींचा सामना करताना आपण पाहतो. याच गोष्टीचं गांभीर्य लक्षात घेऊन आजगाव ग्रामपंचायत सरपंच सौ यशस्वी सौदागर, ग्रामपंचायत उपसरपंच आणि ग्रामपंचायतचे इतर सदस्य यांच्या माध्यमातून एक स्तुत्य असा उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमामध्ये आजगाव आरोग्य उपकेंद्रास आजगाव ग्रामपंचायतीच्या 15 वित्त आयोग निधीमधून 10,000 ब्लड प्रेशर गोळ्या, 5,000 कॅल्शियम गोळ्या, व्हिटॅमिन डी, 5,000 हिमोग्लोबिन गोळ्या, 2 कफ सिरपचे कॅन आणि काही औषधांवरील मलम, ट्यूब अशी औषधं डॉक्टर सायली यांच्याकडं सुपूर्द करण्यात आली. आजगाव आरोग्य उपकेंद्र हे आजगाव, भोमवाडी, धाकोरे या 3 गावांसाठी आरोग्य सेवा देतं. यापूर्वीही आजगाव ग्रामपंचायत सरपंच यशस्वी सौदागर यांच्या कन्या डॉक्टर श्रेया सौदागर यांनी या आरोग्य केंद्रात 25 खुर्च्या पेशंट्सना दिल्या होत्या. मात्र 15 वित्त आयोग निधीमधून उपलब्ध करून देण्यात आलेल्या सोयीसुविधांमुळे नागरिकांमधून समाधान व्यक्त होत आहे. या औषध वितरणाच्या कार्यक्रमादरम्यान आजगाव सरपंच यशस्वी सौदागर, उपसरपंच सुशील कामटेकर, ग्रामपंचायत सदस्य बाळू पांढरे, राकेश सावंत, सौ सेजल रेडकर, सौ वर्षा रेवाडकर, सौ वैष्णवी आजगावकर, ग्रामसेवक संदीप गवस, आजगाव उपकेंद्र आरोग्य अधिकारी डॉक्टर सायली, आरोग्य सेविका कांसे सिस्टर, आरोग्य सेवक प्रसाद जोशी, आशा सेविका, ग्रामपंचायत कर्मचारी आणि ग्रामस्थ उपस्थित होते.
मी म्हणजे माझे आज इथे आरोग्यसेवक नसताना, CHO नसताना माझी एक अटेंडंट ती नेहमी माझ्याबरोबर, म्हणजे दोघी आम्ही आणि माझ्या ह्या तीन आशा, एवढ्या आम्ही 5 जण मिळून आम्ही सगळं काम कसं हँडल केलं असेल ते माझं मला माहिती. त्यावेळी CHO नव्हते किंवा आरोग्यसेवक नव्हते. मी काही वेळेस बऱ्याच प्रमाणात त्या आशांना बोलायची, अटेंडंटला बोलायची, पण ते माझं काम होऊ दे या तळमळीने इथे मी काम करायची. पण जे काय वस्तू मला मिळायच्या त्यात मी ॲडजस्टमेंट करून करायची. नाही काही चाललं हे म्हणजे काहीच मिळालं नाही तर त्यांना शिरोड्याला ओळखी करायच्या, त्या दवाखान्यात पाठवायचं, सावंतवाडीला पाठवायचं, असं करून मी आजपर्यंत काढलं. पण त्यानंतर ज्या आमच्या सरपंच मॅडम आल्या, काही असू दे, पण मला जे म्हणजे मनाला वाटलं ते मी बोलते. हा, तर मॅडम काही चुकलं असेल तर सांगा. तर हे नवीन आता हे सरपंच आले की माझे आमचे सदस्य आले, कोणी आम्हाला नकार दिला नाही कुठच्या गोष्टीला. त्यांनी आल्यापासून बऱ्यापैकी म्हणजे आमच्या आरोग्य उपकेंद्रासाठी इथे पाणी नव्हतं, पाणी नसल्यामुळे झाडं नव्हती, काही नाही, सगळं ओसाड पडल्यासारखं होतं. सरपंच मॅडम आल्या, ग्रामसेवक भाऊ आले, हे सगळे सदस्य म्हणजे त्यांच्या सहकार्यातून तुम्ही सगळं केलं. उपसरपंच आमचे आहे, सदस्य आहे, सगळ्यांनी मिळून कधी म्हणजे आम्हाला काही विनाकारण बोलले किंवा काही त्रास झाला असं काही नाही. आम्ही गेलो, माझं हे काम राहिलं, माझं अमकं काय करायचं, त्यांनी सहकार्याच्या भावनेतून सांगितलं.
आणि त्यांनी पाण्याची सोय केल्यामुळे, ही झाडं वृक्षारोपण त्यांनी केल्यामुळे आज इथे म्हणजे हिरवळ जाणवते आपल्याला. दुसरी गोष्ट म्हणजे जिथे आपल्याला मेडिसिन नव्हतं ते मॅडमना मी हे बघा लेखी दिलेलं होतं काय काय मला मागणी पाहिजे म्हणून. तर मॅडम म्हणाल्या तुम्हाला आम्ही हे करून देतो. आज 2-3 महिने गावात अशी चर्चा चालू आहे की गोळ्या अजिबात नाहीत उपकेंद्रात. गावात बोलतायत, आम्हाला कळतं, पण आम्ही काय करू शकत नव्हतो. PHCत आमच्या बीपीच्या गोळ्या नव्हत्याच. टेल्मा गोळी ही 4 महिने अजिबात नव्हती. CHO madam काय करणार, आम्ही फिरतीला किंवा बाहेर गेलो त्यांना विचारायचे की बीपीच्या गोळ्यासाठी आम्ही परत गेलो. सगळी लोकं आमची शिरोड्याकडे वळली. इथला बऱ्यापैकी आमचे लाभ पेशंट जे होते बीपीचे सगळे शिरोड्याकडे गेले. मग आम्हाला असं कळलं की काय काय वेळेस उपकेंद्राला 1-2 माणूस सुद्धा बीपीचं नाही, आता काय करायचं. मग मॅडमनी गोळ्या आता सांगितल्यामुळे गेल्या महिन्यात फक्त आम्हाला 100 गोळ्या दिल्या. पण आता हे बघून ना बरं वाटलं की आमचं इथले OPDचा ओघ वाढेल. आणि खोकल्याचं औषध लोक मागायला येतात, पण ह्या अशा जे काय तुटपुंजी त्यांच्याकडे निधी येतो त्यातनं एक एक कॅन घ्यायच्या आणि आपापल्या गावात वापरायच्या. मग आमच्याकडे काहीच नसायचं. आम्ही म्हणायचो त्या आशाकडे जाऊन घे, ते म्हणायचे आता त्या पांढरेवाडीत कुठे जाऊ, त्या नातूवाडीत कुठे जाऊ. आता बरं झालं, म्हणजे आम्ही निदान इथून काहीतरी लोकांना देऊ आणि लोकांसाठीच आम्ही आहोत, त्यांच्या याच्यावरच आम्ही आहोत. मग म्हटल्यानंतर त्यांची सेवाही झाली पाहिजे. आणि दुसरं म्हणजे आम्हाला गप्पी मासे पैदास केंद्र ग्रामपंचायत मधूनच आम्हाला मिळालं.
आलंय बघ पाहिजे ग्रामपंचायत.
भाऊनी मॅडमनी त्यांच्या सहकार्यातून ते हे मिळालं. त्याच्यात आता बऱ्यापैकी पैदास आहे. तुम्हाला कोणाला घरी जरी पाहिजे असले, मॅडम तुम्ही सांगितलं तुम्हाला पाठवून देते.
हो, गप्पी मासे.
कोणाला जरी पाहिजे असले गप्पी मासे, कसल्या भांड्यात ठेवला तरी चालतं, घराभोवती फुटक्या बालदी बिलदी कशातही ठेवलं तरी आपण त्या डास होत नाही, तर त्यातलं आम्ही काढून देऊ शकतो.
डास होत नाही.
आम्ही एक नोंदवही ठेवली आहे. इथून कोणाला जर पाहिजे असेल तर गप्पी मासे पैदास केंद्र आहे. कोण दुसरीकडे ठिकाणा कुठे किंवा अशी तळी वगैरे असेल त्या ठिकाणी ठेवला तरी चालतं. म्हणजे सहकार्य बऱ्यापैकी मिळालं. प्रत्येक अडचणीला झेंडावंदन केलं त्यावेळी सुद्धा स्वतः भाऊ येऊन, म्हणजे मी लेडीज, आम्हाला काहीच इथे हे होत नव्हतं, आता मी काय करू, झेंडावंदन जेव्हा करायला सांगितलं टू व्हीलरवरनं शेटकर गुरुजीने आम्हाला चिरे घेऊन आले.
हो, येतात बघतो.
आम्ही स्वतः त्याला माती लावली आणि ते ध्वजस्तंभ तयार केला. त्याच्यात स्वतः हे आले, ग्रामसेवक भाऊनी झेंडा आणला, स्वतः उभे करायला आले त्या टायमिंगला. म्हणजे सहकार्याच्या भावनेतून सर्व झालेलं आहे. आणि आता फक्त हे दिल्याचा मोठा फायदा आम्हाला एकच की खाणीवरच्या बायका येतात. आत्ता सुद्धा एक 8 महिन्याची NC आलेली आहे तिथे खाणीवर वरच्या अमितच्या.
हां.
मला इतकं टेन्शन आलं की ती रात्रीची डिलिव्हरी झाली तर मी काय करू. 8 महिन्याची आता NC आहे, तिला अमितच्या खाणीवर आली आहे आणि तिथे इतके, आणि ती पायाने अपंग आहे.
अमितच्या कोणाच्या, अमितच्या खाण्यावर.
मग अशा वेळेस आता तिला गोळ्या तरी निदान आमच्याकडे जे आहेत प्रत्येक टायमाला आम्ही तिथे शिरोड्यात पाठवायचं आणि घ्यायचं, त्यापेक्षा त्यांना आम्ही काहीतरी गोळ्या बिळ्या देऊ, काय करू. पण शक्यतो एकच आता मला असं वाटतं, तुम्हाला विनंती करते की ज्या वरची NC वगैरे ज्या आहेत आता पावसाळ्याच्या दिवसात त्यांना थोडंफार जर कन्व्हिन्स केलं तुम्ही आणि खाली राहायला सांगितलं तर आमच्यासाठी जरा म्हणजे सहकार्य होईल.
ठीक आहे, बरं. बरोबर. ठीक आहे, चालेल, मी सांगतो. चालेल.
कारण रात्री जर काय झालं, आता परवा रात्री ना सावरदेवाच्या खाणीवर 12 वाजता त्या बाईला त्रास व्हायला लागला, रात्री 12ला. ती रात्री 12ला रिक्षा मिळत नाही, कुठून रिक्षा आणली तिने, शिरोड्यात गेली, शिरोड्यातून तिला रिफर सावंतवाडीला केली. सकाळी आम्हाला कळलं, पावसात नाही सगळी टीम घेऊन मी फोन, म्हणजे मला जेव्हा कळलं की तिथे खाणीवर काहीतरी झालं, एवढ्या पावसात ना सगळी टीम घेऊन आम्ही त्या टीम ह्याला गेलो, सावरदेवाकडे गेलो.
ऑब्झर्वेशन ठेवलेलं आहे, त्यांचा
हां, म्हणजे असं होऊ नये म्हणून थोडंसं सहकार्य करा. बाकी आता काय नाही, तुमचं सहकार्य सदैव आमच्या पाठीशी आहे. तुमच्या सहकार्यातून आम्ही काम करतो आणि शेवटी आता 4 महिने माझे राहिले, तुमच्याच गावात मी रिटायर होणार आहे. आणि नवीन माणूस आता आमचा आलेला आहे, तो पण सहकार्याला चांगला आहे. तरी मॅडम मी दिलं करून, ह्याला लावताना मी ट्रेनिंगला होती, तिथे मी फोन केला, म्हटलं जरासं आम्हाला त्याला सिमेंट लावून द्या, तर ते दिलं हे करून झेंड्याचं. म्हणजे त्यांनी नाही म्हटलं नाही, केलं ते पण.
करूया, अजूनही काय असेल तर करूया.
नाही, तुमचं सहकार्य आहे, असं सहकार्य केलं.
आणि औषधं तर कमी पडायला कशीच देणार नाही, कारण औषधं तुम्हाला काही लागेल ते सांगा.
नाही, आता ना, आता लाभार्थी आमचे वाढतील. म्हणजे मेन काय असतं, सध्या घरोघरी पेशंट आता जवळजवळ आमच्याकडे 55 पेशंट बीपीचे आहेत आणि शुगरचे एक 50च्या दरम्यान शुगरचे आहेत.
तुम्हाला बीपी ऑपरेटर पाहिजे काय ह्याचा?
हां, मॅन्युअल मागितलं.
मॅन्युअल करताय?
हां.
नाही, तो घेत.
हां, मग मेन आम्हाला जे गरजेचं होतं ते मिळालं. आता पेशंट आमच्या शिरोड्यातला आणि त्यांचं बरोबर आहे, इथून एवढं प्रवास करून वयस्कर माणसं जाऊ शकत नाही.
इकडे. आणि हे सगळे क्वालिटेड आहे, चांगले, म्हणजे सिप्ला वगैरे चांगल्या कंपनीचे, सगळ्या कंपनी.
हां, आज आमच्या मॅडम येणार होत्या, पण त्यांची VC आहे म्हणून आल्या नाही.
हां, ठीक आहे, काही हरकत नाही.
सुपरवायझर सकाळी आलं, VCमुळे राहिले.
आपल्याला काय पेशंटना वेळेत मिळायला पाहिजे, त्याच्यासाठी आम्ही आज काही करून
तुमचे सगळ्यांचे मी आभार मानते, तुम्ही आम्हाला एवढं सहकार्य केलं आणि माझ्या आशांच्या सहकार्याने, माझ्या सगळ्या टीमच्या सहकार्याने ही औषधं चांगल्या रीतीनं त्यांचा वापर होईल याचं मी तुम्हाला ग्वाही देते.